चालू आहे. मला सांगा, या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्ताने ज्या प्रकारे या महाविकास आघाडीने लांगून चालन सुरू केलं आहे, वोट जिहादचा नारा हे देत आहेत. बंधू भगिनींनो, आम्ही कोणत्या धर्माच्या विरुद्ध नाही, कोणत्या जातीच्या विरुद्ध नाही. आम्ही लाडकी बहीण योजना आणली तर आमच्या मुस्लिम बहिणींना देखील लाडकी बहीणचे पैसे आम्ही दिले. कधी आम्ही म्हटलं नाही की फक्त हिंदू बहिणींना देऊ, आमच्या मुस्लिम बहिणींना देखील आम्ही पैसे दिले. पण हे लोक या ठिकाणी येऊन सांगतात वोट जिहाद करा, हे सांगतात भाजपला पराभूत करा. आणि या ठिकाणी हे सज्जाद नोमानी नावाचे उलेमा बोर्डाचे अध्यक्ष, त्यांनी सतरा मागण्या या ठिकाणी आमच्या उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना आणि नाना पटोलेला दिल्या. या सतरा मागण्या आमच्या मंजूर करा म्हणून सांगितलं. या लोकांनी देखील लेखी त्यांना आश्वासन दिलं, हो तुमच्या सतरा मागण्या मान्य करतो. या सतरा मागण्यांमध्ये एक मागणी तर इतकी खतरनाक आहे. काय मागणी आहे माहिती आहे यांची? यांची मागणी आहे की दोन हजार बारा पासनं दोन हजार चोवीस पर्यंत जेवढे महाराष्ट्रात दंगे झाले, या दंग्यांमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्या केसेस परत घ्या. आणि उद्धव ठाकरेजी, शरद पवारजी आणि काँग्रेस हे म्हणतात की हो आम्ही त्यांच्या केसेस परत घेऊ, म्हणजे फक्त हिंदूंना गुन्हेगार ठरवू आणि त्यांच्या केसेस परत घेऊ. हे कोणचं लांगुल चालन चाललंय? हा कोणचा मतांचा जिहाद आहे? आणि त्याच्यावर हे मोहानी काय म्हणतायत? अरे जरा लाव रे बाबा तो व्हिडिओ, लाव लाव जरा, ते काय म्हणतायत जरा ऐका, लाव.
और मैं ये बात जानता हूं कि महाराष्ट्र में अगर वो जीत गए तो वो दस्तूर नहीं बदल पाएंगे, लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गया वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे और फिर दिल्ली सरकार और फिर दिल्ली सरकार वो नए हौसलों के साथ नए हौसलों के साथ दस्तूर की तब्दीली जैसे अपने नापाक इरादों की तकमील की तरफ आगे बढ़ेगी। और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त उनको शिकस्त उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी।
तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है, मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। और मैंने कल एक यूट्यूब चैनल के इंटरव्यू में ये बात भी कही कि ये कैसा वोट जिहाद है, वोट जिहाद है, वोट जिहाद है, जिसके सिपह सालार हैं, जिसके सिपह सालार हैं सिपह शरद पवार, शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं, अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नानाजी पटोले। कहिए इंशाअल्लाह अगर आपके इलाके में कोई जालिम का साथ दे तो उसका बाइकाट कीजिए। मुझे मालूम है लोकसभा के इलेक्शन में आपके कुछ लोगों ने बीजेपी का साथ दिया था, ऐसे लोगों का हुक्का पानी बंद होना चाहिए, ऐसे लोगों का सोशल बाइकाट होना चाहिए, ऐसे लोगों से सलाम दुआ बंद होनी चाहिए।
की आपल्याला या ठिकाणी हे दाखवू इच्छितो, चाललं काय आहे, यांचे इरादे काय आहे. हे म्हणतात वोट जिहाद करा, राज्यातलं नाही केंद्रातलं सरकार आम्हाला खाली आणायचं आहे. आणि आता या ठिकाणी सांगतात की भाजपला जर कोणी वोट देत असेल तर त्याचा हुक्का पाणी बंद करा, त्याचा सोशल बायकॉट करा, सामाजिक बहिष्कार करा. हे आम्ही सहन करणार आहोत. या ठिकाणी मतांच्या लांगुल चालना करता अशा प्रकारे जर तलवे चाटण्याचं काम उद्धव ठाकरे तुमची पार्टी करणार असेल, तुम्ही जर वोट जिहाद करणार असाल तर आम्ही मतांचं धर्मयुद्ध केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. आता ती तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, अरे जागे व्हा. आता जागलो तर जगू, जागलो नाही तर जगू शकणार नाही. ही साधी निवडणूक नाही, ही मनीषा ताईची निवडणूक नाही. मनीषा ताई ही निवडून आली तरच आपलं अस्तित्व आहे, आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे. आपल्या अस्तित्वाकरता या ठिकाणी मनीषा ताईला आणि भाजपला निवडून आणा आणि या वोट जिहाद करणाऱ्यांना या ठिकाणी उत्तर द्या ही विनंती करतो. आणि.